बघा, कुटुंबात एकूण 4 सदस्य आहेत. त्यांच्या वयांची बेरीज 128 वर्ष आहे. वडील व मुलगा अनुक्रमे आई व मुलीपेक्षा 8 वर्षांनी मोठे आहेत. मुलाचे वय वडिलांच्या निमपट आहे, तर मुलीचे वय किती असा प्रश्न. सर, समजेल अशा भाषेत प्रश्नाचं स्पष्टीकरण सांगा. लक्ष द्या पोरांनो, लक्ष द्या. इथं लिहा वडील, इथं लिहा मुलगा, इथं आई आणि इथं ही मुलगी. कुटुंबातील या 4 जणांच्या वयांची एकूण बेरीज 128 वर्षे. इथं प्रश्न हा आहे की या चौघांची समीकरण स्वरूप वय मांडायची कशी? त्याची सुरुवात मुलाचे वय वडिलांच्या निमपट, म्हणून वडिलाचं वय यक्स, यक्सची निमपट यक्स छेद 2. आता वडील व मुलगा अनुक्रमे आई व मुलीपेक्षा 8 वर्षांनी मोठे. हा वडील आणि हा मुलगा अनुक्रमे आई व मुलीपेक्षा 8 वर्षांनी मोठे. याच वाक्यातील बदल असा किंवा या वाक्याचं विरुद्धार्थी वाक्य असं की आई व मुलगी अनुक्रमे वडील व मुलगा यांच्यापेक्षा 8 वर्षांनी लहान. ओके, म्हणून आईचं समीकरण यक्स वजा 8, अर्थात आई वडिलांपेक्षा 8 वर्षांनी लहान, तर ही मुलगी या मुलापेक्षा 8 वर्षांनी लहान. आता या समीकरणातील बदल असा, एक्स छेद 2 वजा 8 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे बे आठी 16, वजा चिन्ह, वजा असेल तर अंश वजा, छेदस्थानी 2 जसेच्या तसे.
ही त्यांच्या वयाची समीकरण, लक्ष द्या. आता या चौघांच्या वयाची बेरीज 128 वर्ष म्हणून हे सर्व समीकरण अधिक स्वरूपात इथं मांडा. जसं की यक्स अधिक यक्स छेद 2 अधिक यक्स वजा 8 अधिक यक्स वजा 16 आणि छेदस्थानी 2. या चौघांच्या वयाची बेरीज किती हो? लक्ष द्या लेकरांनो, 128 वर्ष. बघा आता यक्स अधिक यक्स छेद 2 हा पूर्णांक युक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण म्हणजे 2 गुणिला यक्स. हे कसं हो सर? तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे म्हणजे 2 गुणिला यक्स, 2 यक्स अधिक असेल तर त्यामध्ये अंश मिळवणे, छेद छेदस्थानी जसाच्या तसा. ह्या बरेच वेळ गोष्टी झाल्यात. इथं यक्स वजा 8 अधिक यक्स वजा 16 छेदस्थानी 2 बराबर 128 हे वर्ष आहेत, एवढं लक्षात ठेवा. आता ही बेरीज अंशातील 2x अधिक x 3x छेदस्थानी 2, लक्ष द्या, अधिक यक्स वजा 8 अधिक यक्स वजा 16 छेदस्थानी 2 बराबर 128. लेकरांनो 3x छेदस्थानी 2 अधिक यक्स हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे 2 गुणिला x 2x अधिक त्यामध्ये अंश मिळवणे छेदस्थानी 2 जसेच्या तसे. आता हे वजा 8 अधिक यक्स वजा 16 छेदस्थानी 2 समोर चौघांच्या वयाची बेरीज. आता ही अंशातील बेरीज 3x आणि 2x म्हणजे 5x छेदस्थानी 2 वजा 8 अधिक यक्स वजा 16 छेदस्थानी 2 बराबर 128. हे सगळे 128 128 काय आहेत? वर्ष आहेत, लक्षात ठेवा. 5x छेदस्थानी 2 वजा 8 हा सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचं सुद्धा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे बे आठी 16 वजा असेल तर अंश वजा छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता अधिक यक्स वजा 16 छेदस्थानी 2 बराबर हे 128 वर्ष.
लक्षात घ्या, इथं आपल्याला वर्ष लिहासाठी जागा उरली नव्हती. आता लेकरांनो हे दोन अपूर्णांक सापडले, लक्षात घ्या. मग आता या दोन अपूर्णांकाची बेरीज छेद समान, लक्षात घ्या. छेदस्थानी 2 लिहा. छेदस्थानी 2 एकच वेळ का हो, तर 2 हा अंक प्रत्येकी एक वेळा दोन्हीही अपूर्णांकात आला म्हणून एक वेळा. आता 5x आणि x जवळजवळ आणा, 5x अधिक x या वजा 16 जवळ हे वजा 16 आणा, समोर हे 128 वर्ष. आता हे 5x आणि x बेरीज 6x वजा 16 वजा 16 याचं काय करायचं, हे काही गणितीय बारकावे लक्षात घ्या. दोन्हीही संख्या वजा असतील तेव्हा करायचे असते बेरीज आणि चिन्ह द्यायचं असते वजाचं. ह्या काही गोष्टी म्हणजे 16 दोन्ही 32 मात्र चिन्ह वजा, छेदस्थानी 2 बराबर 128 वर्ष चौघांच्या वयाची बेरीज. लक्षात घ्या, 6x वजा 32 भागीला 2 बराबर 128 वर्ष. लक्षात घ्या, या 6x वजा 32 ला एकटं करा, 128 कड जाताना 2, आता गुणीला 6x वजा 32 बराबर हा गुणाकार 256. लेकरांनो आता 6x ला एकटं करा, 256 कडे जाताना वजा असलेले 32 आता अधिक झाले. आता 6x बराबर ही बेरीज 6 2 8, लक्षात घ्या, आणि 3 5 8 आणि हे 2 288. आता x ला एकटं करा, 288 कडे जाताना 6 आता भागीला. हा गणितीय गुणधर्म, संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत ती गुणीला असेल भागीला स्वरूपात, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठ व्हाव्यात, मांडावी लागते, लक्ष द्या. आता 6 चौक 24, 6 चौक 24 उरले 4 झाले 48 आणि 6 8 48. यक्सची किंमत 48 आली, म्हणजे या वडिलांचं वय आहे 48 वर्ष.
हा मुलगा वडिलांच्या वयाच्या निम्मा म्हणजे 48 भागीला 2 म्हणजे 24 वर्षाचा. आई वडिलांपेक्षा 8 वर्षांनी लहान म्हणजे 40 वर्षाची. आणि ही मुलगी, हिचं वयाचं समीकरण आहे एक्स छेद 2 वजा 8. याच्यात मांडा का याच्यात मांडा सारखंच. एक्सची किंमत 48 म्हणून 48 भागीला 2 वजा 8 बराबर हा भाग गेला 24 ना, 24 वजा 8 बराबर 16 वर्ष. प्रश्नामध्ये आपल्याला मुलीचं वय किती असा प्रश्न, 16 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.